नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहणार आहोत कोणत्या राशीच्या मुली सगळ्यात उत्तम असतात. तर मुले नेहमी अशाच मुलींच्या शोधात राहतात ज्या आयुष्यभर साथ देतील आणि लग्नानंतर एक चांगली जोडीदार म्हणून राहतील. एखाद्याचा स्वभाव किंवा प्रेम किंवा प्रामाणिकपणा समजून घेणे एवढे सोपे नसते. ज्योतिषशास्त्राच्या मदतीने तुम्ही व्यक्तीचा स्वभाव जाणून घेऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार काही मुली पहिल्याच नजरेत प्रेमात पडतात आणि त्या खूप भावनिक असतात. त्यांच्या नात्याविषयी त्या खूप जास्त सिरियस असतात. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत आणि त्या मुली कोणत्या राशीच्या असतात. तर कर्क राशीच्या मुलींचा स्वभाव जो असतो अत्यंत संवेदनशील आणि भावुक असतो. त्या अत्यंत भावनात्मक आणि काळजी करणाऱ्या असतात. त्या त्यांच्या जोडीदाराला नेहमी समजून घेतात आणि त्याच्याप्रती सहकार्याची भावना ठेवतात. याच कारणामुळे जेव्हा कोणी त्यांच्यासमोर प्रेम व्यक्त करतं तेव्हा ते हो म्हणू शकतात. त्या आयुष्यभर नातं निभावण्यावर विश्वास ठेवतात आणि संपूर्ण आयुष्य आपल्या जोडीदाराला समर्पित करतात. अशा असतात या राशीच्या मुली. पुढची राशी आहे सिंह. सिंह राशीच्या मुलींसा आपल्या मनातील भावना खूप महत्त्वाच्या असतात. त्या फार व्यक्त होत नाही, पण जेव्हा त्या प्रेमात पडतात तेव्हा त्यांच्यासाठी जोडीदाराचा आनंद हा सर्वात महत्त्वाचा असतो. प्रेम संबंधामध्ये त्या नेहमी आपल्या जोडीदाराला साथ देतात आणि प्रत्येक सुखदुःखात एकत्र राहतात. त्या खूप मनापासून प्रेम निभावतात आणि जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करतात. पुढची राशी आहे तूळ. तूळ राशीच्या मुली अतिशय प्रामाणिक असतात. त्यांना नात्यात संतुलन ठेवायला आवडते. त्या स्वतःच्या आत्मसन्मानाला खूप जास्त महत्त्व देतात. या मुलींना तेच मुले आवडतात जे त्यांच्याबरोबर प्रेमाने आणि सन्मानाने वागतात. आपल्या संबंधामध्ये त्यांना इतर कोणाचाही हस्तक्षेप आवडत नाही. त्या संपूर्ण प्रामाणिकतेने नाते निभावतात. पुढची राशी आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या मुली प्रेमात लवकर पडतात आणि त्यांचे नाते मनापासून निभावतात. ते आपल्या नात्याला रोमांचक बनवण्यासाठी नवनवीन प्रयत्न करते. जोडीदाराबरोबर लाँग ड्राईव्ह, क्वालिटी टाईम त्यांना खूप आवडतो. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे यांना खूप लवकर राग येतो, पण तितक्याच लवकर ते शांतसुद्धा होतात. त्या आपल्या नात्यांना घेऊन खूप जास्त सिरियस असतात. नातं टिकवण्यासाठी त्या खूप प्रयत्न करतात. पुढची राशी आहे मीन. मीन राशीच्या मुली संवेदनशील स्वभावाच्या असतात.
या मुली अत्यंत भावनात्मक असतात. त्या जोडीदाराच्या भावना खूप चांगल्या प्रकारे समजू शकतात. त्या खूप दयाळू आणि मार्मिक स्वभावाच्या असतात, ज्यांच्यामुळे त्यांचं नातं आणखी दृढ होते. प्रेमात हे लोक खूप जास्त प्रामाणिक असतात आणि नात्यात प्रेम वाढवण्यासाठी त्या नेहमी नवनवीन प्रयत्न करतात. त्या खोडकर आणि रोमॅन्टिक स्वभावाच्या असतात. तर अशा असतात यावरील राशीच्या मुलींचा स्वभाव आणि त्या मुली तुमच्यासाठी लग्न करण्यासाठी किंवा जीवनसाथी निवडण्यासाठी अत्यंत उत्तम असतात. तर तुमच्याही राशी आयुष्यामध्ये अशा राशीच्या मुली.